सत्याचा आवाज खोट्याला चोख देणार आपण जनशक्ती न्यूज निर्भीड बातम्या पत्रकारिता जत तालुक्यातून गंगाधर कांबळे उर्फ दिग्दर्शक के अजित कुमार जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात वळेसंग जत तालुक्यातील जनसामान्य कष्टकरी शेतकरी आणि कामगार वर्गासाठी सातत्याने लढा देणारे झटणारे आणि सामाजिक बांधिलकी जपणारे युवा नेतृत्व गंगाधर कांबळे उर्फ दिग्दर्शक के अजित कुमार हे जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणसंग्रामात उभे ठाकणार आहेत त्यांच्या या निर्णयामुळे जत तालुक्यातील राजकीय वातावरणात नवीन चर्चांना उधाण आले आहे के अजित कुमार हे नाव संपूर्ण जत तालुक्यात ओळखीचे आहे जनसामान्यांचा विश्वास संपादन करणारे लोकहिताचे मुद्दे सातत्याने मांडणारे आणि विकासाच्या प्रश्नांवर ठाम भूमिका घेणारे व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे समाजकारणातून लोकसेवेपर्यंत प्रवास पूर्वी आय सी आय सी आय बँकेत अधिकारी म्हणून कार्यरत असताना त्यांनी ग्रामीण भागात बचतगट चळवळ उभी करून अनेक महिलांना आर्थिक स्थैर्य दिले मात्र सामाजिक कार्याची ओढ असल्याने त्यांनी नोकरीचा राजीनामा देत थेट लोकसेवेच्या क्षेत्रात पाऊल टाकले सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक आणि विकासात्मक कामात त्यांचा सक्रिय सहभाग असून त्यांनी नेहमीच सामान्य माणसांच्या प्रश्नांवर आवाज उठवला आहे सालेकिरी पाच्छापूर शेड्ड्याळ वळसंग या गावांमध्ये पाण्याच्या टाक्या बंधारे पाईपलाईन यांसारखी कामे एस्टिमेटमध्ये नसतानाही शासनाकडून मंजूर करून घेतली त्याचबरोबर जत तालुक्यातील युवकांसाठी सांस्कृतिक केंद्र आणि नाट्यगृहाची मागणी सातत्याने मांडत त्यांनी आमदार मान्य गोपीचंद पडळकर साहेब यांच्याकडे पाठपुरावा केला या प्रयत्नांचे फलित म्हणून जत येथे सहाशे आसन क्षमतेचे सुसज्ज नाट्यगृह उभारणीचा अंतिम टप्प्यात आहे त्यांनी दिग्दर्शक लेखक आणि समाजसेवक के अजित कुमार हे साहित्य सिनेमा आणि समाजकार्य या तीनही क्षेत्रात समांतर वाटचाल करणारे व्यक्तिमत्व आहेत त्यांनी तिफण एक व्यथा पोशिंदा अंतर्मन रेंज यांसारख्या सामाजिक आशयावर आधारित लघुपटांची निर्मिती केली आहे तसेच त्यांनी तात्यासाहेब खोत यांच्या बायोपिकचे लेखन बाबा डॉक्युमेंटरी डिसेंबर ट्वेंटी फोर या चित्रपटाचे गीतलेखन आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाचा किल्ला या अल्बमचे गीतकार म्हणून काम केले आहे याशिवाय सात रंग के सपने एक परी की कहाणी या हिंदी मालिकांचे दिग्दर्शन करत त्यांनी जत तालुक्यातील अनेक नवोदित कलाकारांना संधी दिली आहे युवकांना अभिनय आणि फिल्म निर्मितीच्या माध्यमातून रोजगार देण्याचा त्यांनी यशस्वी प्रयत्न केला आहे तसेच साहित्य आणि शिक्षण क्षेत्रातील योगदान त्यांचा आकरीत घडल्या हा कविता संग्रह वाचकांमध्ये लोकप्रिय ठरला आहे त्यांनी जत तालुक्यातील विविध वाचनालयांना पुस्तक भेट देऊन वाचन संस्कृती वाढवण्याचे काम केले आहे विविध पुरस्कार आणि सन्मान प्रतिष्ठा प्रतिष्ठान साहित्य संमेलन सांगली दोन हजार सातचे कवी संमेलनाचे अध्यक्षपद राष्ट्रीय मानवाधिकार आयोग जत तालुका उपाध्यक्षपद दोन हजार वीस आधार सोशल फाउंडेशन बेळगाव तर्फे राष्ट्रीय फिनिक्स गोल्ड स्टार अवॉर्ड दोन हजार तेवीसचा चा पुरस्कार पुणे येथे राष्ट्रीय आदर्श लेखक प्रेरणागौरव पुरस्कार एशिया इंटरनॅशनल कल्चर रिसर्च युनिव्हर्सिटी तमिळनाडूकडून मानत डॉक्टरेट पदवी कार्यकर्तृत्व आणि नेतृत्व गुण समाजातील सर्व घटकांना बरोबर घेऊन चालणारे सकारात्मक विचारांचे आणि प्रशासकीय अनुभव असलेले के अजित कुमार यांची ओळख आहे सालेकिरी येथे सिटी सर्व्हे करण्यात त्यांचे योगदान तसेच वळसंग सालेकिरी पाच्छापूर म्हैसाळ योजनेचे पाणी सातत्याने सोडण्यासाठी त्यांनी आग्रही भूमिका घेतली सामाजिक कार्यकर्ता दिग्दर्शक लेखक पत्रकार आणि विचारवंत अशी बहुआयामी ओळख असलेले गंगाधर कांबळे उर्फ दिग्दर्शक के अजित कुमार यांची उमेदवारी ही जत तालुक्यातील जनतेसाठी एक नवी दिशा व एक नवी आशा ठरेल जनसामान्यांच्या प्रश्नांवर सातत्याने लढा देणारे हे उमेदवार तालुक्याच्या विकासाला नवी गती देतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा